राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या वक्तव्याविरोधात जोरदार निदर्शनं करत निषेध नोंदवण्यात आला.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या विरोधात जोरदार निदर्शनं करत त्यांच्या चेहऱ्याला एका प्राण्याचं स्वरूप देऊन त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्याचा निषेध नोंदवण्यात आला. शहराध्यक्ष सुधीर खरटमल, प्रदेश नेते प्रमोद गायकवाड, UN Beria, Manohar Sapate, Bharat Jadhav, Shankar Patil, Poonam Bansode, Suryakant Sherkhane, Sunil Ingale, Rahul Bolkote, Pravin Wade, Ramprasad Shagalolu यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं जिल्हा परिषदेच्या पूनम गेटसमोर या आंदोलनात सहभागी झाले होते.
संविधानाचा चले जाओ, चले जाओ, चले जाओ, चले जाओ. चार गृहमंत्री, पार गृहमंत्री, मनुवादी गृहमंत्री, बीजेपी सरकारचा.
कार्यकर्ते मोठ्या संख्येनं जिल्हा परिषदेच्या पूनम गेटसमोर या आंदोलनात सहभागी झाले होते. यावेळी बोलताना शहराध्यक्ष सुधीर खरटमल म्हणाले की, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी तातडीनं राजीनामा द्यावा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्याची माफी मागावी. आमचा खरा देव हा डॉक्टर
बाबासाहेब आंबेडकरांचा जो अपमान झाला त्याचा आम्ही इथं धरणं उपोषण करतोय आणि गेली आठवडाभर हे असं आंदोलन सगळीकडेच चालू आहे. आम्ही या शब्द त्यांनी वापरलेत त्यांना देव समजत नाही असं मला पण वाटतं, कारण त्याने आम्हाला सांगायची गरजच नाही की त्यांना तुम्ही देव म्हणा किंवा न सांगा. शेवटी प्रत्येकाचा आमचा देव हा बाबासाहेब आंबेडकर आहेत हे त्यांना सांगावं लागलं. त्यांना मग बोंबलून सांगायची पाळी झाली आहे. अशा माणसाचा आम्ही धिक्कार करतो आणि त्यांनी माफी माग.
बाबासाहेब आंबेडकरच आहेत, कारण हा देशच त्यांच्या संविधानावर चालतो, हे अमित शहा यांनी लक्षात घ्यावं. प्रमोद गायकवाड म्हणाले की, अमित शहा तुम्ही देशाचे गृहमंत्री केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळेच आहात. तुमची वागणूक एका
हे जे फोटो जे आहे हे भारताचा जो गृहमंत्री आहे अमित शहा, अमित शहा हा भारताचा गृहमंत्री आहे, गुजरात मधला तडीपार आहे, तो 2.5 वर्ष गुन्हेगार जेल भोगून आलेला आहे. त्याची जे वागणूक बघितली, अभ्यास नाही, मनुवादी आहे, बजरंग दलवाला आहे, त्याची जर वागणूक जी बघितली, त्याचे विचार जे आहे प्रतिमेचा निषेध करत आहे.
आणि ही मनोवृत्ती आपल्याला जर ठेचून काढायची असेल तर मला वाटतं की साऱ्या देशामध्ये लोक पेटून उठलेले आहेत. पार्लमेंट पासून ते ग्रामपंचायत पर्यंत या ठिकाणी आंदोलनं चालू आहेत आणि अशा पद्धतीची आंदोलनं ही भविष्यामध्ये देखील चालू राहतील. आम्ही कदापि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान आम्ही सहन करणार नाही.